नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 6 मखमलाबाद तवली डोंगर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अमृतवन उद्यान येथे सालाबादप्रमाणे दिनांक 29 जुलै मंगळवार रोजी नागपंचमी यात्रा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. माननीय सभापती पंचवटी प्रभाग आहे सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे. मखमलाबाद शिवारातील मनपा हद्दीतील तवली डोंगर येथे सन 2019मध्ये शासन आणि मनपाच्या माध्यमातून 17 एकर जागेवर भव्य उद्यान साकारलं आहे. राज्याच्या पर्यटन सचिव सौ संगीता पायधोडे आणि तत्कालीन आमदार श्री बाळासाहेब सानप, विद्यमान आमदार राहुल ढिकले तसेच तत्कालीन कार्याध्यक्ष आयुक्त श्री तुकारामजी मुंडे साहेब यांच्या प्रयत्नातून शहरात एवढे मोठे उद्यान साकारण्यात आले. सर्व सन्माननीय माननीय नगरसेवकांच्या प्रयत्नाने या ठिकाणी भव्य उद्यान, लहान मुलांसाठी खेळणी, 5 ते 2 किलोमीटरचा वॉकिंग ट्रॅक, ॲम्फी थिएटर, वनौषधी गार्डन, मोगरा गार्डन, नागोबा मंदिर सुशोभीकरण, जवळजवळ 11,000 वृक्षांची लागवड, लोकसभागृहातून वृक्ष लागवड अशा अनेक सुविधा या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. प्राचीन परंपरेनुसार स्थानिक नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सकाळी नागोबा मंदिर समोर ध्वज चढवून पूजा अर्चा करण्यात आली. दुपारी 3 वाजल्यानंतर कुस्त्यांची विराट दंगली या ठिकाणी भरवल्या जातात. पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी रहाटपाळणी, खेळणी दुकाने, करमणुकीची वेगवेगळी साधने आवर्जून लावलेली असतात. जवळपास 1 ते 1.5 लाख लोक या ठिकाणी पूर्ण आजूबाजूच्या खेड्यातून आणि शहरातून येत असतात. विशेष करून लहान मुले, महिला वर्ग यांचा पुरेपूर आनंद घेत असतात. या ठिकाणी प्रभागाच्या माननीय नगरसेविका सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे यांनी बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, उद्यान विभाग यांच्याशी पत्रव्यवहार करून झाडांची छाटणी, मंदिरे धुवून साफ करणे आणि रस्त्यांना मुरुम टाकणे, टेकडीकडे जाणारे सगळे रस्त्यांचे खड्डे बुजवणे, दूर फवारणी, डास प्रतिबंधक यासाठी पाठपुरावा करून प्रत्यक्ष कामांना सुरुवात झालेली आहे. नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या झाडांची मोडतोड, कचरा, घाण करू नये, तसेच अमृतवन तवली डोंगर येथे विनाकारण होर्डिंगबाजी करू नये असे आवाहन प्रभागाच्या माननीय नगरसेविका सौ सुनीताताई ज्ञानेश्वर पिंगळे यांनी केले आहे.